ते म्हणे नाही नाही असं नाही. ते म्हणा मला आता अशोकरावच्या समोर येऊन उभा करा, अशोकरावनं ओळखीलं तर मी पन्नास हजार तुम्हाला देतो. म्हणजे इतकी चालबाजी. आता तुम्हाला फोन येतील, आमदार येतील, भाऊ येतील, तुम्हाला अशोकराव बोल, कोण अशोकराव तुम्ही सांगा. हरामखोराला बोलायची आमची इच्छा नाही, बदनाम झालेल्याला बोलायची इच्छा नाही. ते जर तुम्ही ठरवलं तर मला वाटते की फार काही अवघड जाईल असं नाही. पण राठोड साहेब, आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, कंधार विधानसभा मतदारसंघातल्या नऊच्या नऊ जागा त्या मित्रमंडळात कोणी थांबू शकत. अशोक चव्हाण काय आणखी कोणतं कार्ड काढायचं काढू द्या, त्याची चिंता मी मागे केली नाही, पुढे करत नाही. हे फक्त निवडणुकीपुरतं आहे. निवडणूक झाली की त्याला लोकांचं देणं घेणं नाही. पण आता लोक हुशार झाले, लोकांना हे कळायला लागलं की निवडणुकीपुरतंच बोलतात, निवडणूक संपली की झालं. मग साहेब झोपले, साहेब उठले नाही, साहेब आराम कराले, मागच्या दाराने गेले, पुढच्या दाराने गेले, हे नेहमीचे नाटक. ही माणसं तुमच्यासाठी सदैव रात्रंदिवस आहे. साबणे साहेब दहा वर्ष आमदार होते, राठोड साहेब बारा वर्ष होते, किशनराव गोविंदरावजी राठोड जिल्हा परिषद मध्ये आहे. ही सगळी रस्त्यावरची माणसं, सुखा दुखामध्ये येणारी, सगळ्याला समजावून घेणारी माणसं. ह्या माणसाला जीवन ठेवायचं काम हे तुमच्या हातात. म्हणून माझी आपल्याला आग्रहाची विनंती राहणार आहे की आपला स्वाभिमान जर जगायचा असेल, जपायचा असेल तर ही माणसं तुम्हाला जपणं आवश्यक. एकदा जर हातातून चूक झाली तर पाच वर्ष त्याचा पश्चाताप आपल्याला सोसावा लागतो. जसं आता तुम्ही गळ काढायला लागलात तशा पद्धतीचा पश्चाताप पुन्हा सोसावा लागणार आहे. म्हणून माझी विनंती आहे की ही चूक होऊ देऊ नका. एकदा ठरवा की उमेदवारी कोणाला मिळेल, निर्णय आमचा एखाद्या चूकही होईल, पण राठोड साहेबांनी दिलेला निर्णय हा योग्य निर्णय समजून तुम्ही आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.